आगामी येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या रणांगणासाठी Madha विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडी वेगानं घडण्यास सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडीतून उमेदवारी मिळण्यासाठी इच्छुक असलेल्या माढ्याच्या काँग्रेसच्या नगराध्यक्षा मिनल साठे यांनी राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी भेट घेतल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळते आहे. या भेटीत नेमकी साठे व पाटलांमध्ये काय चर्चा झाली या संदर्भात विविध राजकीय तर्कवितर्क लढवले जाऊ लागलेत. दरम्यान महाविकास आघाडीत माढ्याची जागा शरद पवार गटाला जाण्याची शक्यता अधिक आहे. माढ्याचे विद्यमान आमदार बबनराव शिंदे हे अजित पवार गटात आहेत, त्यामुळे या ठिकाणी घड्याळाविरुद्ध तुतारी वाजवणारा माणूस अर्थात शरद पवार विरुद्ध अजित पवार गट अशी थेट लढत कन्फर्म मानली जातीये. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी माढ्यातील काँग्रेसच्या मेळाव्यात मिनल साठेंनी महाविकास आघाडीनं Madha विधानसभेची जागा काँग्रेसला सोडण्याची मागणी केली होती. महाविकास आघाडीच्या घटक पक्षात सहभागी असलेल्या काँग्रेसनं माढ्याच्या जागेवर लोकसभेचा प्रचार सुरू होण्याअगोदरच दावा केला होता. त्यानंतर आता मिनल साठे यांनी त्यांचे पती दादासाहेब साठे यांच्या समवेत जयंत पाटलांची भेट घेतली आहे. दरम्यान ही भेट jayant patil यांच्या इस्लामपूर या गावी झाली असून या भेटीदरम्यानचे फोटो अथवा व्हिडिओ मात्र समोर आलेले नाहीत. साठे सोशल माध्यमांवर ॲक्टिव्ह आहेत, मात्र या भेटीची पोस्ट किंवा फोटो देखील किंवा स्टोरी देखील पडलेली दिसली नाही. दरम्यान साठेंनी जयंत पाटलांच्या घेतलेल्या भेटींमध्ये Madha विधानसभेच्या विषयावर राजकीय चर्चा झाल्याची खात्रीलायक माहिती देखील विश्वसनीय सूत्रांकडून मिळते आहे. या भेटीदरम्यान साठे यांच्या समवेत काँग्रेसचे पदाधिकारी व आजी माजी नगरसेवक देखील उपस्थित होते. मिनल साठेंनी जयंत पाटलांची भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात विविध प्रश्न उपस्थित होत आहेत. माढ्याची जागा महाविकास आघाडीतून काँग्रेसला सोडण्याची मागणी केली गेली का? माढ्यातून उमेदवारीसाठी इच्छुक असल्याचं सांगण्यात आलं का? की माढ्याची उमेदवारी मिळणार असेल तर शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश करण्यासंदर्भात चर्चा झाली का? अशा अनेक प्रश्नांचे तर्कवितर्क सध्या लावले जात आहेत. दरम्यान मी jayant patil यांची भेट घेतली आहे, मात्र ती सदिच्छा भेट होती. आम्ही नातेवाईकांकडे गेलो होतो, त्या दरम्यान येताना त्यांची भेट झाली आहे. महाविकास आघाडीला राज्यात चांगलं यश मिळालं याबद्दल आम्ही त्यांचा सत्कार केला. निवडणुकीसंदर्भात काही चर्चा झाली नाही. मी यापूर्वीच माढ्याची जागा काँग्रेसला सोडण्याची मागणी लोकसभेच्या मेळाव्यातून केली आहे, असं काँग्रेसच्या नेत्या तथा माढ्याच्या नगराध्यक्षा मिनल साठे यांनी jayant patil यांच्या भेटींवर माध्यमांशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे.